श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हे आमचे मित्र आहेत शेळगावचे फकीर मोला. हे मित्र पण आहेत आणि आमचे कस्टमर पण आहेत. ते फार जुने कस्टमर आहेत आमचे. यांच्या वडिलापासून हे आमच्याकडे येतात. जवळपास जसं माझं दुकान आहे, शॉप आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, तसं हे आमचे कस्टमर आहेत. अतिशय प्रेमळ स्वभावाचे आहेत, शांत स्वभावाचे आहेत. यांचे वडील पण आणि हे पण खूप जुने कस्टमर आहेत. आज आमच्याकडे ते औषध घ्यायला आलेले आहेत. फकीर भाऊ, तुम्ही आमचे किती वर्षापासून कस्टमर आहेत?
15 वर्षांनी होतो. आमचे आधी वडील येत होते, नंतर आम्ही यायलो असे.
तुम्ही 15 वर्ष झालं, तुम्हाला दुसरा दुकानदाराकडे असं जावं वाटलं नाही कधी?
नाही, नाही, नाही.
कारण?
कधीच नाही. कारण की तुम्ही आम्हाला विश्वासला औषध देतात, जे मानिन ते देतात आणि चांगलं औषध क्वालिटीचे देतात आणि आम्ही फवारतो. असं नंतर तुम्हाला रिझल्ट आल्यावर तुम्हाला सांगतो लगेच.
बरोबर आहे.
असं.
हे बियाणे असो, खत असो, औषध असो, हे मला फोन लावल्याशिवाय किंवा माझ्या दुकानाच्या व्यतिरिक्त कधीच आजपर्यंत त्यांनी कुठंच घेतलं नाही शेतकरी मित्रांनो. कारण त्यांचा विश्वास हे धनलक्ष्मी कृषी केंद्रावर गेल्या 15 वर्षापासून आहे आणि ते सतत कायम आहे. ते अतिशय डोळे झाकून आमच्यावर विश्वास टाकून आमच्याकडं सगळे खत असो, बियाणं असो, औषध असो, बिलकुल घेतात. कधी कुठली डिमांड करत नाहीत. आम्ही जे देतात ते 100% ते घेऊन जातात. बरोबर आहे का नाही?
बरोबर साहेब.
कधी तुम्ही डिमांड केली का आम्हाला?
नाही, नाही.
पण आजपर्यंत तुम्हाला रिझल्टमध्ये याच्यामध्ये काही वाटलं का?
नाही, काय, एकदम रिझल्ट येणारे औषध देतात आम्हाला असं आहे.
शेतकरी मित्रांनो, हे आहे शेतकरी मित्रांचा धनलक्ष्मी कृषी केंद्रावर असणारा विश्वास आणि यांच्या विश्वासाला आम्ही कधीही कुठं डाग लागू देणार नाही, विश्वास कमी होऊ देणार नाही. ही आमची सतत प्रयत्न राहणार आहे शेतकरी मित्रांनो. धनलक्ष्मी कृषी केंद्र म्हणजे शेतकऱ्यांचा विश्वास म्हणजेच धनलक्ष्मी कृषी केंद्र. शेतकरी बंधूंच्या जीवावर आम्ही आहेत. हे जे दुकान मी, ही जी शॉप मी, हे कृषी केंद्र हा व्यवसाय मी जे सुरू केला आहे गेल्या 15 वर्षापूर्वी, हे फक्त शेतकऱ्याच्या विश्वासावर आणि भरवशावर टिकून ठेवलेला आहे. जे पाहिजे ते शेतकरी बंधूंना आम्ही देतो, क्वालिटी देतो, क्वालिटी प्रोडक्टच विकतो. आम्ही क्वालिटी बाबत कधीही कॉम्प्रोमाइज करत नाहीत. इथं धनलक्ष्मी कृषी केंद्र शेतकरी बंधूंना माहिती आहे, सोनपेठ मधल्या जीही कुठलं कीटकनाशक असो, खत असो किंवा काही असो, धनलक्ष्मी कृषी केंद्राशिवाय पर्याय नाही. इथं नाही भेटलं तर कुठंच भेटत नाही, एवढं नक्की आहे शेतकरी मित्रांनो. हे आत्मविश्वास आम्हाला शेतकऱ्यांनी दिलेला आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंच्या विश्वासाला कुठंही तडा न जाऊ देता आम्ही आमचं कार्य हे जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत 100% कायम असंच राहील. आम्ही पैशासाठी व्यवसाय करत नाही शेतकरी मित्रांनो. पैसा आम्ही कुठेही कमवू, कुठल्याही क्षेत्रामध्ये पैसा कमवू, शेती करून पैसा कमवू, कारण माझे वडील शेतकरी, मी शेतकऱ्याचं पोरग आहे. शेतकऱ्याला काय कष्ट असतात, काय वेदना असतात हे शेतकऱ्याला माहिती. सध्या आपल्याकडं भरपूर पाऊस होत आहे. पावसामुळं बरंच पीक उद्ध्वस्त झालेलं आहे, नदी नाल्यांना पूर आला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी बंधूंना काय हाल असतात, निसर्ग कोपला, काय परिस्थितीला सामोरं जावं लागतं. एखादं बियाणं, खत किंवा कीटकनाशक बोगस लागले तर काय शेतीला खर्च करावा लागतंय, लोकांचं कर्ज काढून शेती करावं लागतं शेतकरी मित्रांनो. त्यामुळं जे द्यायचं शेतकरी बंधूंना ते चांगलं देण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, जमलं तर एखादी कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.